नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. उन्हाळा सुरू झाला की आपल्याला सगळीकडे रानमेवा बघायला मिळतो. चिंचा, बोरं, आवळे, कैऱ्या अशी अनेक फळं आपल्याला दिसतात आणि त्याची चव जिभेवर रेंगाळत राहते. हीच जर चव आपल्याला वर्षभर रेंगाळत ठेवायची असेल तर मग आज आपण करूया चटपटीत असं आंबट गोड चवीचं कच्च्या करवंदाचं लोणचं.
उन्हाळा म्हटलं की कोकणात कोकणी मेव्याची खूप रेलचेल असते आणि त्यामधलाच एक हा कोकणी मेवा म्हणजे हे करवंद. हे आता हे करवंदाची फांदी आहे, ह्याला बघा खूप सारी ही करवंद लागलेली आहेत. आता हे करवंद आपलं हिरवं करवंद आहे, ही हिरवी करवंद आहेत आणि ती पिकली की अशी काळी भोर होतात, काळी मैना ह्यालाच म्हणतात. तर आता आज आपण एक ह्या हिरव्या करवंदाचं लोणचं बघणार आहोत. त्यासाठी ही अशी हिरवी करवंद आपण रानातून काढून आणायची, ती गरम पाण्यात घालून स्वच्छ धुवून घ्यायची, छान पुसून कोरडी करून घ्यायची आणि मग उन्हात तास दोन तास आपले ठेवायची. बघा ही अशी सुकी छान करवंद होतात. मग त्याला सुरीने कापून आपण त्याचे असे दोन भाग करून घ्यायचे अशा पद्धतीने. मधोमध एक एक करवंद कापायचं आणि त्याचे दोन भाग करायचे. हे बघा आपण ही सगळी करवंद अशी दोन भागात करून घेतलेली आहेत. आपण आता लोणच्याची पुढची प्रोसिजर बघूया. या करवंदामध्ये आपण मीठ घालून घेऊया. अंदाजाप्रमाणे मीठ घालायचं. एवढ्या करवंदाला साधारण दोन चमचे मीठ लागेल. तसंच तिखट घालून घेऊया, ते आपल्या आवडीनुसार कमी जास्त घालायचं, पण साधारण दोन ते तीन चमचे तिखट पण लागेल. हळद आपण फोडणीमध्ये घालायची आणि हां याची फोडणी आपण आधी करून ठेवायची आणि ती गार व्हायला लागते. फोडणी म्हणजे काय, आपण तेल गरम करायचं, मीठ मोहरी घालायची, थोडासा हिंग, थोडी हळद असं घालून घ्यायचं आणि ते गार करून घ्यायचं. थोडी आपण कच्ची हळद इथे घालायची, थोडा कच्चा हिंग पण इथे घालून घ्यायचा, म्हणजे त्याचा स्वाद चांगला येतो. आता ह्याच्यात लोणच्यात मेन इन्ग्रेडियंट म्हणजे मोहरी ही अशा प्रकारे असते. ही आपण मोहरी बाजारातून आणून उन्हात वाळवून मिक्सरला फिरव फिरवली की याची सहज अशी पावडर तयार होते. ती इथे साधारण एवढ्या करवंदाला आपल्याला तीस ते पस्तीस ग्रॅम मोहरी पावडर लागेल. आता यामध्ये आपण अर्धा चमचा थोडीशी कमी मेथी पावडर घालायची. ही मेथी आपण तेलावर परतून घ्यायची आणि मिक्सरला फिरवून घ्यायची. आता हे सगळ्या गोष्टी आपण घालून झाल्यावर छान असं मिक्स करून घेऊया.
सगळ्या फोडांना हे लागलं पाहिजे आपला हा मसाला. किंवा आता आपल्याला बाजारात लोणच्याचा मसाला रेडीमेड पण मिळतं, पाकीट, बेडेकर, केपरं, कुठल्याही ह्याचं एक पाकीट आणून तुम्ही ह्याच्यात घातलं आणि एक फोडणी घातली की आपलं करवंदाचं चटपटीत लोणचं तयार होईल. हे बघा, आता यामध्ये आपण हे बघा, आता आपलं हे चटपटीत करवंदाचं लोणचं तयार आहे तोंडी लावण्यासाठी.
तर ह्या उन्हाळ्यात तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा चटपटीत आंबट गोड चवीचं कच्च्या करवंदाचं लोणचं आणि त्याचा आस्वाद वर्षभर घ्या. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.